नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. मित्रांनो, राज्यामध्ये येत्या 24 तासामध्ये खूप चांगला बदल किंवा वाईट बदल होण्याचे चान्सेस खूप आहेत. राज्यातील काही भागामध्ये पावसाचे संकेत आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न देखील करत आहे. नाशिक, मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव, वैजापूर, सिल्लोड, कन्नड परिसरामध्ये ढगाळ वातावरण येणाऱ्या 24 तासामध्ये होणार आहे. विशेष म्हणजे आज रात्रीसुद्धा किंवा दुपारी 3 ते 4 नंतर वातावरणामध्ये अचानक चांगलाच बदल घडत आहे. मित्रांनो, घाबरण्यासारखं काही नाही. नाशिकच्या पश्चिमेस 70 ते 50 किलोमीटर अंतरावरती हलक्या सरी उद्या सकाळी 22 डिसेंबरला पहाटे 4 किंवा 5च्या दरम्यान होऊ शकतात. तसेच मालेगावपासून पश्चिमेस 70 ते 80 किलोमीटर अंतरावरती पावसाच्या हलक्या सरी कोसळू शकतात. नंदुरबार, धुळे या भागामध्ये धुरकट वातावरण तसेच प्रचंड ढगाळ वातावरण देखील होऊ शकतं, मात्र हलक्या सरी किंवा पावसाची शक्यता इथल्या भागात नाही. किरकोळ हलकेशी थोडे तुटू शकतात, मात्र मोठा असा काही पावसाचे संकेत या भागात नाहीत. वातावरण अचानक अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राकडे पसरत आहेत, मात्र तिरप्या रेषेमध्ये जळगावकडे जाण्याची शक्यता दाट आहे. क्रॉसमध्ये विचार केला तर नाशिक, निफाड तसेच मालेगाव, धुळे, वैजापूर, सिल्लोड, कन्नड, जळगाव, जामनेर, पाचोड, मलकापूरपर्यंत हे बाष्पयुक्त वारे किंवा ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस आहेत. उर्वरित महाराष्ट्रात वातावरण जरी कोरडं असलं मात्र प्रचंड थंडी येणाऱ्या 4 ते 5 दिवस राहील. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक कडाका तसेच अकोला, भंडारा, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्ध्यात सुद्धा वातावरण ढगाळ असून प्रचंड प्रमाणात गारव्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. मित्रांनो, हे वातावरण पुढील 4 ते 5 दिवस सर्व जिल्ह्यामध्ये प्रचंड थंडीचा कडाका घेऊन येईल आणि वातावरण मात्र आठवडाभर थंडीचेच राहील. मित्रांनो, राज्यामध्ये पुढील आठवडाभर जरी पावसाचा अलर्ट नसला मात्र 22 डिसेंबरला पहाटे नाशिकच्या पश्चिमेस तसेच उत्तरेस या दोन्ही भागामध्ये हलक्या सरी पडू शकतात किंवा नकळत थेंबही तुटू शकतात. वातावरणामध्ये यापेक्षाही मोठा बदल किंवा अवकाळी पावसाचे संकेत पुढील 15 दिवस तरी नाहीत. राज्यातील वातावरण कोरडं राहील पुढील 15 दिवस आणि अनेक भागामध्ये किरकोळ ढगाळ, खवल्या खवल्याचा आभाळ, धुरकट वातावरण मात्र कायम असणार आहे पुढील आठवडाभर. तर मित्रांनो, धन्यवाद आजच्या व्हिडिओमध्ये.